अहिल्यानगर शहरात मोबाईल खरेदीचं नवीन हॉटस्पॉट उघडत आहे. भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोबाईल रिटेल चेन मायफोन मायफोनच्या भव्य उद्घाटन सोहळ्याला जोरदार रंगत येणार आहे. 9 मार्च 2025 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता हा धमाकेदार सोहळा पार पडणार असून ग्राहकांना मोबाईल खरेदीचा भन्नाट अनुभव मिळणार आहे. या खास सोहळ्याला आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार असून ॲडव्होकेट महेश तवले, अमित सोमाणी, ॲडव्होकेट सुदाम वाडेकर, किशोर पटेल यांची प्रमुख उपस्थिती असेल. तसेच अभिजीत शहा यांच्यासह अनेक मान्यवर आणि टेक लव्हर्स मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हा सोहळा शॉप नंबर 23, मुकुंद आयकॉन, टिळक रोड, वाडिया पार्क समोर, अहिल्यानगर येथे पार पडणार असून ग्राहकांसाठी धमाकेदार ऑफर्स, नवीनतम मोबाईल्स आणि आकर्षक बंपर डील्सची पर्वणी असणार आहे. मोबाईलच्या दुनियेत नवे तंत्रज्ञान आणि भन्नाट कलेक्शन अनुभवायचंय? मग रविवारी सकाळी 11 वाजता मायफोनच्या भव्य ओपनिंगला भेट द्या आणि मोबाईल खरेदीला नवीन आयाम द्या. मायफोन, तंत्रज्ञान तुमच्या हाती.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये माय फोन नावाचे एक नवीन भव्य असे शोरूम अवतरले आहे. पत्ता मुकुंद आयकॉन, टिळक रोड, वाडिया पार्कच्या समोर. या शोरूमच्या उद्घाटन अहिल्यानगर शहराचे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते 9 मार्चला सकाळी 11 ते आपल्या आगमनापर्यंत शोरूमचं उद्घाटन सोहळा आहे. आपल्याकडं Oppo, Vivo, Samsung, one plus, Motorola, nothing सर्व ब्रँडचे फोन उपलब्ध आहेत आणि ते सर्व बजाज फायनान्स, HDB, TVS या सर्वांची फॅसिलिटी फायनान्स अवेलेबल आहे. आपल्याकडे सर्व कंपन्याचे LED TV, smart Android सर्व टीव्ही अवेलेबल आहे. ॲक्सेसरीज पण सर्व प्रकारच्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी सुद्धा 9 मार्चला सकाळी 11 पासून आपल्या सेवेत हे शोरूम सुरू होत आहे. तर सर्व नागरिकांनी, अहिल्यानगरच्या सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.